बाकीच्या कंपन्यांचे खतं कसे असत्या, त्यांचे एक किंवा दोन प्रकार असतो ORGANIC मध्ये, पण या कंपनीचे सहा गोण्यांचा किट येतो किंवा सात गोण्यांचा किट येतो, पण त्या सहा गोण्यांमध्ये प्रत्येक खत वेगळं वेगळं. एका याच्यात ORGANIC कार्बन येतं, bio N P K six G six G mycorrhiza, जसं तुमचं पोटॅश पण मिळतं एका गुणीतून. हे असं प्रत्येक खत बोन मिल येतं. रासायनिक खताच्या तुलनेमध्ये हे जे खत आहे तुमच्या त्या एका बॅगमध्ये ह्या दोन बॅगा येऊन तुमचे पैसे उरतात. आणि ह्या ऊसाची जाडी पण बघा तुम्ही कशी, अशी जर जाडी इथं जर कुठं जर सापडली तुम्हाला ऊसाची, मी लागल ती पैन दिली. इकडं पाणी खराब असल्यामुळं असे ऊस येऊ शकत नाही. जर पाणी खराब असले तर तुम्ही असा ऊस, अशी जाडी, अशा प्रकारे ऊस आणून दाखवा मला. आता हे उगाच मी या कंपनीचे खतं वापरल्यामुळं मला खरोखर त्याचे रिझल्ट भेटलेले. याला बाकीचे कुठले खतं वापरलेले मी दहा सव्वीस सव्वीस वापरलेले नाही, मी याच कंपनीचे या ऊसाला दोन डोस वापरलेले. तुम्ही सुद्धा अवश्य या गोष्टीवर विचार करा. तुम्हाला जर शेती वाचवायची असेल, जमीन वाचवायची असेल तर तुम्ही अवश्य ORGANIC खतं वापरा. त्याच्यामध्ये भरपूर कंपन्या पाहिलेल्या आहे मी, पण मग अशी कंपनीने एवढा रिझल्ट मला कधीच भेटलेला नाही. तुम्ही सगळे हे तुमच्या जमिनीला जे पाहिजे ते सगळे घटक ते वेगळ्या वेगळ्या गुणीतून मिळाते, म्हणून आपल्याला असा रिझल्ट भेटलेला आहे. या कंपनीचे काही मी एक अन दोन गोण्या टाकल्या म्हणून ऊस असा झाला असा काही विषय नाही, पण मी त्यांचा पूर्ण किट वापरला आणि शिवाय डबल डबल डोस केला. मी कांद्यासाठी वापरलेलं आहे, मला कांद्याला चांगले रिपोर्ट आले, कांदे खराब नाही होते या खताने. आता माझी मका पण आहे, त्या मकाला पण वापरलंय. मकाची उंची माझी आहे कमीत कमी तेरा चौदा फूट, बिट्टी पण चांगली आहे. मकेला कुठल्याही प्रकारचं केमिकल वापरलेलं नाही. एकरी मी फक्त ह्या कंपनीच्या सहा गोण्या ज्या आहे ना त्याच वापरलेल्या आहे बस. त्याच्यात कुठल्याही दहा सव्वीस सव्वीस नाही किंवा मग डी ए पी वगैरे कुठल्या प्रकारचं खत टाकलेलं नाहीये.